मुंबई पुन्हा एकदा पावसात तुंबली, पण यावेळी फक्त नालेसफाईच नाही तर हवामान खात्याचं भाकीतही साफ फसलं. जनतेची सगळीकडूनच फसवणूक आणि यंत्रणांना काहीच फरक पडत नाही. चला या सगळ्यावर एक एक करून प्रकाश टाकूया. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. पंचवीस मे रोजी संध्याकाळपासून पावसाला सुरुवात झाली. सव्वीस मे पर्यंत मुसळधार पाऊस पडला. रेल्वेची वाहतूक कोलमडली, रस्ते पाण्यात बुडाले, ऑफिस बंद, हॉस्पिटल, पोलीस ठाणे, मंत्रालयातही पाणी घुसले. सगळीकडे हाहाकार. हवामान खात्याने सुरुवातीला येलो अलर्ट, मग ऑरेंज आणि नंतर रेड अलर्ट दिला. पण हे सगळं पाऊस आल्यावरच. काय उपयोग असा रेड अलर्टचा जर तो पाऊस पडल्यावर दिला असेल तर? ही तर वरातीमागून घोडे नाचवल्यासारखी गोष्ट झाली. आणि गंमत अशी, सत्तावीस मे साठी हवामान खात्याने गडगडाट, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाचा इशारा दिला होता. काय तो सगळा हवेतच गेला. पाऊस काय, ढग सुद्धा दिसले नाहीत. मुंबईत सहा डॉपलर रडार्स असतानाही हवामान खात्याला खरा अंदाज कसा आला नाही? मान्सून केरळहून गोव्यामार्गे झपाट्याने मुंबईत आला. हवामान खातं म्हणत होतं ही मुसळधार सरी म्हणजे अवकाळी पाऊस असावा, असं भाकीत द्यायचं असेल तर आपणही अंदाज बांधू शकतो. गावातला अशिक्षित शेतकरी देखील असे अंदाज सांगतात. मग इतकं बजेट, तंत्रज्ञान आणि तरीही अंदाज फसतो, मग आपण विश्वास तरी कोणावर आणि का ठेवावा? मिठी नदीच्या सफाईचे काम केवळ त्रेपन्न टक्के झालंय. पावसाळ्याजवळ आणि सत्तेचाळीस टक्के काम अजून प्रलंबित. आणि या कामासाठी पालिकेने ज्यांना ठेका दिलाय त्यांच्यातील एक ठेकेदार काळ्या यादीतला आहे. हो, ऐकून धक्का बसेल, पण हीच मुंबई पालिकेची व्यवस्था आहे. एका घोटाळेबाज ठेकेदारानं आधी फसवणूक केली आणि नंतर त्यालाच काम दिलंय. याला म्हणतात ज्याच्यावर दरोड्याचा आरोप आहे त्याच्याकडे दरवाजाची चावी दिली. महापालिकेला नालेसफाई व मिठी नदी सफाई कामांसाठी काम करणारे कंत्राटदार मिळत नसल्याचे कारण सांगण्यात येते. Hindmata, Gandhi market, yellow gate आणि चुनाभट्टी या ठिकाणी पंपिंगची जबाबदारी असलेल्या कंत्राटदारांवर प्रत्येकी दहा लाखाचा दंड, म्हणजे एकूण चाळीस लाखांचा दंड झाला. पण महत्त्वाचं म्हणजे याच कामाची जबाबदारी असणाऱ्या पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई नाही. ठेकेदार फसले तर त्यांना दंड, पण अधिकारी झोपले तरी ते मोकळे. ही मुंबई महापालिकेची दुःखद पण खरी गोष्ट आहे. नाल्यातील गाळ काढून तो रस्त्यालगत टाकलेला होता. पावसात तोच गाळ परत नाल्यात गेला, ज्याचा परिणाम म्हणजे सगळीकडे कचरा पसरला. नाले तुंबले, रस्ते पाण्याखाली गेले. नाले सफाईची डेडलाईन एकतीस मे होती, ती आता सात जूनपर्यंत वाढवले. म्हणजे पावसापूर्वी शंभर टक्के काम होणारच नाही हे आता स्पष्ट आहे. उपमुख्यमंत्री स्वतः पाहणी करून गेले. आयुक्त, मुख्य सचिव, सर्व अधिकारी एकमेकांकडे बोट दाखवत बसलेत आणि जनतेला रस्त्यावर पाण्यात किचकट वाहतुकीतून अडकून हाल सहन करावे लागले. मुंबईला खरेच स्मार्ट सिटी बनवायचं असेल तर सर्वप्रथम नाले सफाईत पारदर्शकता, हवामान खात्याची अचूकता आणि अधिकाऱ्यांची जबाबदारी ठरवावी लागेल. पावसाचा अंदाज हा नुसता हवामानाचा विषय नाही, तो मुंबईच्या जनजीवनाचा कणा आहे. हवामान खातं जबाबदारीने काम करत नसेल तर त्याचा थेट फटका लाखो जीवांना बसतो. आणि पालिकेचा कामचुकार कारभार तो तर दरवर्षी मुंबई डुबवतोच. मुंबईकरांनो, आता प्रश्न विचारायची वेळ आली. जबाबदारी कुणाची? मुंबईकरांच्या या परिस्थितीला नेमकं जबाबदार कोण? हवामान खातं, कंत्राटदार, पालिका अधिकारी की सगळे मिळून? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वाटतं की या यंत्रणांना जबाबदार धरायला हवं तर हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच स्फोटक विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.